नमस्कार, रामकृष्ण हरी. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज वारी मार्गावरलं 16वं पुष्प गुंफताना मला अत्यंत मनस्वी आनंद होत आहे. अत्यंत उदंड असा प्रतिसाद मला वाचकांनी आणि माझ्या व्हिडिओला लाईक करणाऱ्यांनी, शेअर करणाऱ्यांनी दिला. खूप सर्वांना रचना आवडल्या आणि मी जाता जाता काल सांगून गेलो की आजच्या या पुष्पामध्ये, आजच्या या भाष्य करण्याच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी एक गोष्ट पुन्हा एकदा आवर्जून बोलणार आहे आणि ती म्हणजे सध्या महाराज लोकांची बिघडलेली वर्तणूक. यावर मी हा आजचा व्हिडिओ मुद्दाम बनवलेला आहे, बनवणार आहे आणि अभंग रचनासुद्धा मी तयार करून ती प्रकाशित केलेली आहे. आता मुख्य मुद्दा असा की महाराज म्हणायचं कोणाला? हे महाराज स्वतःच स्वयंघोषित झालेले आहेत. फोन करताना बळचच म्हणतात मी आमका आमका महाराज बोलतो. कोण महाराज? कोण तू महाराज? कोण म्हटलं तुला महाराज? हां, महाराज लोकांनी म्हणावं का तूच मी आमका आमका महाराज बोलतोय? तुम्हाला उदाहरण देऊ का? जसं मास्तरांनी आपलं नाव बदललंय बघा सध्या, मी फलाना फलाना सर बोलतोय. सर कोणता सर? मॅट्रिक नंतर D.Ed केलं आणि पैशानं मोठा झाला, मी आमका आमका सर बोलतोय. कसला सर रे? गुरुजीचा पेशा आहे तुझा, वर्तणूक बिघडली म्हणून सर झाला. बरोबर आहे का नाही? मी आमका आमका सर बोलतोय, तसं मी आमका आमका महाराज बोलतोय. जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करील ते काय नो हे महाराज, परिपाहे बीज बीज शुद्ध अंगी. त्यांना महाराज पदवी असती. कुठले महाराज? दगड खाल्ला की दगड काढला की महाराज निघायला लागलेत. हा बरं ठीक आहे, झालात महाराज, नीट वागा ना. पहिले आमच्या समोर येणारी महाराजाची मूर्ती कशी सांगू का? आम्ही लहानपणी सप्त्यामध्ये कीर्तन ऐकायचं महाराजांचं. त्या महाराजाची चप्पी केलेली असायची त्या महाराजानं. इथून नाकापासून कपाळापर्यंत असा टिळा लावलेला असायचा, अष्टगंध बुक्का असायचा आणि वैष्णवाचा जी खून असती तप्त मुद्रा, ह्या मुद्रा इथं गालावर, हनुवटीवर, खांद्यावर, बाहूवर उमटवलेल्या असायच्या त्या वैष्णवाच्या मुद्रा. आहे का तसं तुमच्यामध्ये? तुमचं राहणीमान काय आहे? तुम्ही हिरो आहेत का? तुम्ही महाराज आहेत. महाराजाप्रमाणे वागा ना, महाराजाप्रमाणे राहा ना. कोण म्हणतं जॅकेट घासावं कीर्तनामध्ये घातलेलं म्हणून? कोण म्हणतं तुम्हाला एवढे केस वाढवान हिप्पीसारखे ना आकडे करा म्हणून? कोण म्हणतं दाढी करा म्हणून, दाढी कोरा म्हणून? व दाढी तुम्हाला वाढवायची हौस आहे ना, येऊ द्या ना खालीपर्यंत, इथपर्यंत येऊ द्या.
काय हरकत नाही. तुम्हाला पाहायसाठी कीर्तन नसतं, तुमचं ऐकायसाठी कीर्तन असतं, ऐका नाही? आणि ते ऐकण्यासारखं असेल तर जोक तर कुणी करतेत ना, जोकर करतेत जोक तमाशामध्ये, मग ते तुम्हाला कीर्तनात करायची काय गरज आहे? हं? आणि म्हणून याच्यावर भाष्य करणारा आजचा माझा एकादशीच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आज वारीमध्ये जे भाविक असतात ते भाविक आज पंढरपुरामध्ये दाखल झालेले आहेत. होय, मी भाविक हा शब्द वापरलाय, महाराज नाही. महाराजाला भाव नाही, भाव असतो फक्त. महाराजामध्ये भाव नसतो, महाराजाला भाव असतो. <laughs> कळलं का? हे परमपूज्य सातारकर महाराजासारखं म्हणायलो मी. कळलं का नाही तुम्हाला? महाराजामध्ये भाव नसतो, महाराजाला भाव असतो सध्या. आणि म्हणून त्याच्यावर हे टीका करायची वेळ त्यांनी त्यांच्याच वागणुकीतून, वर्तनातून आणलेली आहे. त्याची एक ऑडिओ क्लिप मी आता फेसबुकला व्हायरल केली आहे का महाराजाची. आई माईवर शिव्या महाराज द्यायला लागलेत. अरे काय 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 म्हणावं काय तुम्हाला? हा, आणि पुन्हा मी महाराज बोलतो. कुठला महाराज? कोण महाराज? महाराज नाही आहेत तुम्ही. या संप्रदायाला लागलेला बट्टा आहे. जर तुम्ही अशा शिव्या देत असाल तर समाजानं तुम्हाला बहिष्कृत करायलाच पाहिजे. आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ आपल्याला ऐकायचा आहे. मला सांगा, मुख्यमंत्र्याची ज्यावेळेस पंढरपूरला महापूजा होते, उद्या पहाटे सुरू होते, या महापूजेला कधी इतिहासात एखाद्या महाराजाचा नंबर सपत्नीक लागलेला बघितला का, ऐकलाय का तुम्ही इतिहासामध्ये? ज्यावेळेसपासून पंढरपूरची हे सुरू झाली, महापूजा सुरू झाली, त्यावेळेसपासून ऐकलंय का कधी? नाही ना? मला तर नाही माहीत आहे. माहीत असलं तर मलाही माहिती पाठवा. नाही आवडत हे देवाला, हे देवाला नाही खपत. कोणाचा नंबर लागतो? अत्यंत साध्या शेतकऱ्याचा, शेतमजुराचा नंबर लागतो तिथं महापूजेला. कशामुळं? ते देवाच्या मनात असतं. देवाला ही भक्ती आवडते, बेगडी भक्ती आवडत नाही, बेगडी भाव आवडत नाही. आणि म्हणून आजचा हा अभंग प्रपंच मी केलेला आहे. ऐकूया माझी आजची अभंगवाणी. वाखरीवरून आज पंढरीत, वाखरीवरून आज पंढरीत, गजर करीत दिंड्या येती. ऊन पावसात चालण्याचा शिर गेला हरवून पंढरीशी.
पाहिला डोळ्यांनी चंद्रभागा तीर. कसं वाटलं असेल की जो 17-18 दिवस पावसात, उन्हात, चिखलात चालला आणि त्याला चंद्रभागेचे ते झुळझुळ वाहणारं पाणी दिसलं, कसला भाव झाला असेल त्याचा. पाहिला डोळ्यांनी चंद्रभागा तीर, पडिला विसर संसाराचा. तनाने मनाने वारीत जे येती, धन्य तेच होती जीवनाने. ऐका, तनाने मनाने वारीत जे येती, धन्य तेच होती जीवनात. व्हिडिओ काढण्यासाठी नाही. सध्या मोबाईलवर फक्त वारीतले महाराजाचे व्हिडिओ दिसायला लागलेत. ह्या रील बनविल्यात त्यांनी फुगडीच्या आणि नाचतानाच्या, त्याच्यासाठी वारी करायची आहे, विठ्ठलासाठी नाही. रील बनविण्यासाठी वारी आणि त्याच्यावरती फुगडी दाखवायची आणि त्याच्यावर वर्षभर भांडवल तयार करून ठेवायचं कीर्तनाचं की बघा आम्ही पायी वाऱ्या करतोत का नाही ते. गरज नाही तुम्हाला रील बनवण्याची. काय करायचे? तुम्ही आहेत, तुमची भक्ती आहे, हे समाजाला दिसलं, बाद झालं. त्याला व्हिडिओ करायची गरज काय आणि खाली पुन्हा कमेंट बंद करायची गरज काय? तुमच्या कीर्तनाच्या रीलच्या कमेंट बंद व्हाव्यात याच्यापेक्षा अपमानास्पद गोष्ट कोणती असावी हो? ती तुम्हाला वेळ यावी कमेंट बंद करायची. आणि म्हणून तनाने मनाने वारीत जे येती, धन्य तेच होती जीवनात. योगक्षेम त्यांचा जाणतो श्रीहरी, आज भक्तावरी येऊन येदी. तन मन धनानं जे वारीमध्ये येतात त्यांचा योगक्षेम देव सांभाळतो, त्यांच्यावर आच येऊ देत नाही. बाकीचे बगळे लावून या टिळे, एकमेका डोळे मारतात. बाकीचे मात्र बगळे आहेत, ते एकमेकाला डोळ्यानं खुणावतात, एकमेकाला डोळे मारतात. ते भक्त नाहीत, ते तनानं मनानं वारीमध्ये नाहीत, त्यांचं लक्ष दुसरीकडेच आहे रील बनवण्यामध्ये. स्वप्नातही नाही विठ्ठलाशी प्रीत, लक्ष शिकारीत गुंतलेले. पुढच्या तारखा बुक करायच्या त्यांना वर्षभराच्या, ते शिकारीमध्ये त्यांचं लक्ष गुंतलेलं आहे आणि म्हणून ते महाराज नाहीयेत. सांगा कधी कोण्या कीर्तनकाराचा विठ्ठल पूजेचा योग आला? सांगा कोणत्या कीर्तनकाराचा विठ्ठलाच्या पूजेचा योग आलाय का मुख्यमंत्र्यासोबत? मी आत्ताच बोलून गेलो. मुख्यमंत्र्यासवे महापूजा विधी केला एका कधी नशिबाने? लॉटरीसारखा नंबर एखाद्याचा महाराजाचा दर्शन बारीत लागलाय का सांगा ना. बारीतच उभा राहत नाहीत ते, तर खुसकीच्या मार्गाने येतात. त्याच्यामुळं कोणाचा नंबर तिथं लागेल असं नाही. इतिहासी असा आहे का दाखला? असल्यास मला सांगा तरी. असा दाखला इतिहासामध्ये आहे का एखादा? असला तर मला सांगा. सगळ्यांना विनंती तुम्हाला. विठ्ठला आवडे साधा शेतकरी, तोच अधिकारी सेवेचा या. विठ्ठलाला फक्त भाव आवडतो, कीर्तनाचा भाव आवडत नाही. फक्त शुद्ध भाव आणि श्रद्धा विठ्ठलाला आवडते.
तिथे लागे बहु सुकृताची जोडी, तुमची पासुडी रिकामीच. नाही येणार तुमचा नंबर महापूजेसाठी. तुमची पासुडी, तुमची पडशी रिकामीच राहणार आहे. पुण्याची गाठोडी पैशाची भरल, कोट्यावधी रुपये कमविताल तुम्ही, परंतु पुण्य कमवणं होणार नाही. येती महाराज वारी चालायाला, रील काढायाला स्वतःचीच. फक्त रील काढण्यासाठी, फक्त मुलाखती घेण्यासाठी, फक्त चमकोगिरी करण्यासाठी, फक्त लॉकेट आणि ब्रासलेट दाखविण्यासाठी महाराज. कडक इस्त्री, कडक जॅकेट, त्यांच्या हातातले पहा ब्रासलेट, त्यांच्या हातातले पहा ब्रासलेट, गळ्यात लॉकेट रीलमध्ये. काय करायचंय? तुळशीची माळ असावी हो गळ्यामध्ये महाराजाच्या, मोठी रुद्राक्षाची, तुळशीची, त्याला महाराज म्हणतात. हा, लाकेट चमचम चम चमकाय लागलंय, ब्रासलेट चमकाय लागलंय. काय कसली भक्ती तुमची? साऱ्या वारीमध्येमाकडाचे चाळे करीती बारुळे महाराज. बघा, परखड लेखणीतून मी सांगितलंय, सगळ्या वारीमध्ये त्याचे माकड चाळे आणि नजर भर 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 फिर भर फिरायलेली चौकडं. आपल्याला कोण बघतंय, आपल्याला कोण बघतंय, आपण कोणाला दिसतो, सगळी भरभर भर नजर फिरायलेली सगळीकडं. बाकीचं वारीमध्ये लक्ष नाही, अजिबात नाही. कशासाठी सांगा व्हिडिओ काढीती, लोका दाखवी ती प्रदर्शन. कशासाठी हा व्हिडिओ काढतात? लोकाला हे प्रदर्शन दाखवितात. खरे जे का संत वारीत आलेले, खेटून हे चाले त्यांच्या सवे. जे खरे महाराज वारीत आलेत ना, जे सत्वशील महाराज आहेत, जे संत आहेत, जे नावाजलेले आहेत, जे निस्वार्थी आहेत, जे पैसे घेत नाहीत कीर्तनाचे, असे जर महाराज दिसले तर ह्यो चिटकून बगलाला त्याच्या चलतो ह्यो. म्हणजे त्यांचे आमचे संबंध बी चांगले आहेत असं दिसावं लोकाला. सगळी जाहिरात पुढची, पुढच्या तारखाची. अरे तुम्ही फक्त चंद्रे आहेत का? लोक हुशार आहेत आता, लोक चंद्रे झालेत, कळायले लोकांना तुमचं काय आहे ते. समाज प्रबोधन करायची गरज नाही राहिली आता, एवढे लोक शहाणे झालेत. आलं का लक्षात? प्रबोधनकार प्रबोधनकार म्हणालात ना तुम्ही स्वतःला, आता प्रबोधनाची गरज नाही कोणाला. आता लोक हुशार झालेत, लोकाला कळायले. आणि तुमचं जे दुकान आहे ना ते जास्त दिवस चालणार नाहीये, अजिबात नाही. जाहिरातीतून सोय कीर्तनाची, हावती धनाची अंतरात. फक्त एकच उद्देश आहे की तुम्हाला तुमची जाहिरात करायची वारीची आणि पुढच्या वर्षाची सोय करायची पुढच्या वारीपर्यंत, की 5-25 तरी कीर्तन मिळाले पाहिजेत चांगले 50-60-60 हजाराचे. अंगावर साज तारुण्याचा माज, असे महाराज झाले बहु. ऐका माझं, अंगावर साज तारुण्याचा माज, असे महाराज झाले बहु.
याला म्हणावं लेखणी. अंगावर लॉकेट आहे, ब्रासलेट आहे, कडक इस्त्रीचे कपडे आहेत आणि अंगामध्ये मस्ती आहे तारुण्याची. ती मस्ती भक्तीत नाही, ती मस्ती जाहिरातीत जिरवायला लागली ती. वासरात जसे शिरले खिल्लार, शिंग टोकदार घेऊन या. दृष्टांत दिलाय मी की ज्याप्रमाणे वासरामध्ये खिलार बैल शिरतेत आणि आपल्या टोकदार शिंगानं धडकी देत, तसे हे महाराज रील करताना असं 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 पुढं पुढं यायसाठी, गर्दीतून पुढं यायसाठी तो सगळ्याला दिसला पाहिजे खिलार, असं त्यांचं चालू असतं लोकांमध्ये. तसे अलीकडे काही महाराज हेरिती सावज वारीमध्ये. तसं अलीकडच्या काळामध्ये काही महाराज आपलं सावज, आपली शिकार हेरताना दिसत आहेत. म्हणूनच अशा भामट्यापासून रहा सावधान सर्व काळ. आणि म्हणून माझी विनंती आहे सर्वांना की अशा भामट्या महाराजापासून सर्व काळ सर्वांनी सावधान राहावं. पुढाऱ्यासोबत बनवून रील भेटला विठ्ठल म्हणू नका. आणि दुसरी सूचना मी करू लागलोय की पुढाऱ्याच्या सोबत रील करू नका, आणि जर केली तर भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, हे बॅकग्राऊंडला गाणं असतं का पुढाऱ्याचं? आणि त्याचा हात पाठीवर तुमच्या, ते विठ्ठल आहे काय? पुढारी म्हणजे विठ्ठल आहे का ते? कशाची उपमा कोणाला द्यायला लागलात तुम्ही? कितीतरी व्हिडिओ बघायलो मी तसे पुढाऱ्यासोबत काढलेले, भेटला विठ्ठल माझा भेटला. अरे तुला 4-2 रुपये दिले, 10-5 रुपये दिले, तुझं एखादं काम केलं म्हणजे भेटला विठ्ठल भेटला. ते का पदरून करतं का? ते पदरून देतो तुला ते पैसे? येईल का सर त्याला विठ्ठलाची, येईल का सर त्याला विठ्ठलाची, यादी घोटाळ्याची किती त्याच्या. बघ ना त्याचं बॅकग्राऊंड कसं आहे ते, का विठ्ठलाची उपमा त्याला द्यायला लागला? सामान्य माणसाला मी हे आवाहन केलंय की पुढाऱ्याबरोबर सुद्धा रील बनवू नका आणि महाराजायला ह्या जास्त पैसे देऊन कीर्तनाला बोलू नका. दोन पथ्य पाळा आणि काय करा हाही उपदेश मी केलेला आहे माझ्या लेखणीतून. साहित्यिकाचं ते काम आहे. त्यालाच काहींनी बनविले देव, चमचाचे पेव फुटलेले. या पुढाऱ्याला सुद्धा काही लोकांनी विठ्ठल करून टाकले, कारण ते चमचे आहेत त्याचे. चमच्याचं सध्या पेव फुटलेलं आहे. त्यांनाही माझी सूचना आहे की कोणताही पुढारी विठ्ठलाची उपमा त्याला देऊ नका. विठ्ठलाची बरोबरी तो करू शकत नाही. तो एक लोकप्रतिनिधी आहे. लोकाच्या पैशातून तो काही लोकाला लावतो आणि काही आपल्याला घेतो. एवढंच काम असतं त्याचं, बाकीचं काही काम नाही जास्त. चमत्कारी नाही तो, धावून येणारा नाही तो.
त्याने काय दिले घरचे तुम्हाला? सांगा, त्याने काय दिले घरचे तुम्हाला? मताचा भुकेला तोच आहे. त्याच्याच पोटात भूक आहे मताची, तुम्हाला काय देईल ते? त्याच्यामुळं काढा फोटो पुढाऱ्याबरोबर, पण भेटायला विठ्ठल अजिबात नको, नको, अजिबात नको. नका दोष हाताने घडवून घेऊ. नका देऊ त्याला विठ्ठलाचे नाव, ज्याचा नाही भाव देवावरी. ज्याचा भावच देवावर नाही, जो भक्तीच करत नाही, त्याला विठ्ठलाची उपमा किंवा विठ्ठलाचं नाव देऊ नका. नका कुणाच्याही थापामध्ये येऊ, विश्वास हा ठेवू देवावरी. कोणाच्याच थापामध्ये येऊ नका, महाराजाच्या येऊ नका, पुढाराच्या येऊ नका, फक्त देवावर विश्वास ठेवा. आणि काय करा, तुम्ही फक्त वाचा गाथा ज्ञानेश्वरी, तुम्ही फक्त वाचा गाथा ज्ञानेश्वरी, पंढरीची वारी चुकू नका. फक्त तुम्ही गाथा आणि ज्ञानेश्वरी वाचा आणि पंढरपूरची वारी चुकू नका. तुम्हाला घडल तशी वारी करा. वर्षाला एकदा दर्शन घ्या विठ्ठलाचं, वास. बाकी काहीही करायची गरज नाही. कोणाचं कीर्तन ऐकायची गरज नाही, कोणाच्या महाराजाच्या नादी लागायची गरज नाही. हे कळकळीची विनंती तुम्हाला मी करतो. रामकृष्ण हरी. उद्या आषाढी एकादशीची अभंग रचना आपण उद्याची सेवा माझी जशी घडल तशी लेखणीतून मी ऐकतोय. आणि हो, मी याला सेवा म्हणतो, कारण मी कोणाकडून पैसे घेत नाही, म्हणून ही सेवा आहे. सेवा कशाला म्हणायचं की जी निष्काम भावनेनं केलेली असती, मोबदला न घेता केलेली असती, त्याला सेवा म्हणतात. कीर्तनकार जे कीर्तन करतात ती मजुरी आहे, मी हमेशा म्हणतोय, ती सेवा नाही. आणि म्हणून ती आजच्या मजुरीला घेतलेला अभंग असं त्यांनी म्हणायला पाहिजे. आजच्या सेवेला घेतलेला अभंग मला मान्य नाही, अजिबात नाही, मी परखडपणानं सांगतोय. आणि म्हणून रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की.